नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. बत्तीस एकसष्ट तेहतीस एकसष्ट शून्य पाचशे अकरा आणि तेहतीस एकोणऐंशी. या लेखाशीर्षाला फेब्रुवारीचा पगार करायला पैसे नव्हते ही वस्तुस्थिती आहे. काल आयुक्त कार्यालयात गेलो. पहा किती किरकोळ प्रॉब्लेम होता. म्हणजे फक्त ऑर्डर करायला कोणी जबाबदार क्लार्क नाही म्हणून ती ऑर्डर थांबली होती. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जवळपास पन्नास हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे अनुदानापासून आणि पगारापासून वंचित होते. मग मी आणि दत्तात्रय सावंत आम्ही दोघेही जण आयुक्तांना भेटलो. आणि आयुक्तांनी संचालकांना सांगून ताबडतोब एका जबाबदार माणसाला ही जबाबदारी दिली. आणि त्या माणसाने काल तीन वाजतापासून बसून संध्याकाळपर्यंत फक्त तेहतीस एकसष्ट आणि दुसऱ्याने बत्तीस एकसष्टची ऑर्डर काढली. म्हणजे ग्रँट मेमो काढला. आता अजूनही शून्य पाचशे अकरा आणि तेहतीस एकोणऐंशीचा ग्रँट मेमो बाकी आहे. हा सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत निघेल. परंतु तुम्हाला सांगायचं एवढंच की केवळ एक क्लार्क नाही म्हणून पन्नास हजार लोक पगारापासून वंचित राहतात ही किती मोठी दुर्व्यवस्था आहे. ही व्यवस्था बदलवण्याकरता आपल्याला व्यवस्थेतले माणसं देखील बदलावे लागतील हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घ्या. आणि निश्चितपणे आता जे बजेटचं अधिवेशन आहे मला अनेक फोन येतात का हो तरतूद झाली का होणार आहे का? याच्यावर मी तुम्हाला उद्या पूर्ण अभ्यास करून यातली टेक्निकल माहिती घेऊन तुम्हाला दुसरी एक व्हिडिओ क्लिप देतो आहे. पण तुम्हाला मी वारंवार सांगतोय एप्रिल पेड इन मे हा पगार वाढीव टप्प्याचा तुम्हाला मिळेल. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. मी लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.